नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी किरण वाघमोडे तुमचं सर्वांचं हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस संध्याकाळचे साडेसात वाजत आलेत. तर आज आपण उद्याचा म्हणजे चार तारखेचा हवामान अंदाज घेऊन आलो. तर सर्वात प्रथम समोर दिसणाऱ्या सॅटेलाईट इमेजमध्ये ढगांची परिस्थिती पाहायला गेलो, जो जम्मू काश्मीर जो आहे, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड, तिथं हलकंसं ढगाळ वातावरण आहे. आणि महाराष्ट्रामध्ये किंवा मध्य प्रदेशमध्ये सुद्धा हळूहळू ढगाळ वातावरण थोडंफार आहे. तर हे ढगाळ हवामान होत आहे काल सांगितल्याप्रमाणे, जे की आता हवेची दिशा बदललेली, जे अरबी समुद्रानं हलकंसं आणि बंगालच्या उपसागरानं हलकंसं बाष्पयुक्त वारं येते आणि त्याचाच परिणाम म्हणून थोडंफार राज्यामध्ये ढगाळ हवामान होऊ लागले आणि थंडी कमी झाली. कारण उत्तरेकडून जे थंड वारं येत होतं तर ते आता त्यांना अडथळा आलेला आहे, तर हे गरम वा गरम वाऱ्यांचा, त्यामुळं थोडीफार थंडी कमी होणार आहे राज्यात. तरीसुद्धा काही जिल्ह्यांमध्ये थंडी राहील, ते आपण पुढील म्हणजे चित्रामध्ये सांगूयात. जर आपण जिल्हानिहाय जी आता थंडी कमी झाली होती तर काही ठिकाणी थोडीफार थंडी राहील, तर ते जाणून घेऊयात कोणते जिल्हे थोडीफार थंडी अजून तिथं अनुभवायला भेटेल. तर जे हे भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये अजूनही म्हणजे अशी थोडीफार जास्त थंडी अनुभवायला भेटेल. आणि त्याच्याच पा पाठोपाठ सर्वसाधारण अशी थंडी राहणारे जिल्हे म्हणजे नागपूर, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि वा हे जिल्हे आहेत या ठिकाणी सर्वसाधारण अशी थंडी राहील. आणि तसंच नाशिक किंवा जो जे नाशिक आणि आजूबाजूचा जो भाग आहे तर त्या ठिकाणी सुद्धा थोडीशी थंडी राहील. मात्र बाकीचे जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमधून म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हे जे जिल्हे आहेत पश्चिम महाराष्ट्रातले, तर या ठिकाणी थोडीफार आता थंडी कमी झालेली आहे आणि इथं ढगाळ हवामान सुद्धा झाले, त्या ते सुद्धा ह्या मागचं कारण आहे. तसंच जे मराठवाड्यातील जिल्हे आहेत औरंगाबाद, बीड, जालना, लातूर, उस्मानाबाद, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांमध्ये सुद्धा थंडी कमी झालेली आहे आणि उद्यासुद्धा कमीच जाणार आहे, म्हणजे थोडंफार तापमान वाढेल. आणि धुळे, जळगाव या ठिकाणी सुद्धा थंडी कमी झालेली आहे. आणि जर कोकणातील जिल्ह्यांचा जर विचार करायला गेलो तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये सुद्धा थंडी कमी झालेली. तर आपण विभागाने आहे म्हणजे जवळपास तिथं किती तापमान राहील हे जाणून घेला घेत गेलो तर हा जो पूर्व विदर्भाचा जो भाग आहे तर या ठिकाणी तापमान नऊ ते बारा डिग्री सेल्सिअसच्या आसपास राहील. तसंच पश्चिम विदर्भ आहे तर या ठिकाणी तापमान अकरा ते बारा डिग्री सेल्सिअस इतकं राहील. त्याचप्रमाणे जर हा मराठवाड्याचा विभागात जर गेलो तर मराठवाडा विभागामध्ये तापमान तेरा ते सोळा डिग्री सेल्सिअसपर्यंत राहील.
पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार करायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा तापमान बारा ते पंधरा डिग्री सेल्सिअसपर्यंत राहील. तसंच नाशिक किंवा आजूबाजूचा भाग आहे तर त्या ठिकाणीसुद्धा तापमानात थोडीशी वाढ झालेली जाणवल आणि इथं सुद्धा तापमान अकरा ते चौदा डिग्री सेल्सिअसच्या आसपास जाणवायला भेटेल. तसंच कोकणातील तर थंडी पूर्णतःच कमी झालेली आहे आणि कोकणातील जिल्ह्यांमध्ये जवळपास तापमान वीस ते एकवीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास जाण म्हणजे अनुभवायला भेटेल. त्याचप्रमाणे राज्यामधील काय म्हणजे उद्या कोणत्या जिल्ह्यात ढगाळ हवामान होईल तर जवळपास म्हणजे सर्व जिल्ह्यामध्ये ढगाळ हवामान होईल. म्हणजे जर ठाणेचा ठाणे पालघरचा काही भाग किंवा रायगड, रत्नागिरी कोकणातील जिल्ह्यांचं जे म्हणजे सह्याद्रीला लागून जे जिल्हे सह्याद्री पर्वतरांगांना जे तालुके आहेत त्या ठिकाणी ढगाळ हवामान होईल. तर त्याचप्रमाणे सं बाकीचं संपूर्ण महाराष्ट्रातसुद्धा जे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र किंवा मध्य महाराष्ट्र सर्व सर्वच ठिकाणी उद्यासुद्धा ढगाळ हवामान अनुभवायला भेटेल. तर आजच्या या हवामान अंदाजामध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हवामान अंदाज हा चॅनल पोहोचवा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असाच एक हवामान अंदाज घेऊन. तोपर्यंत नमस्कार.